नमस्कार मित्रांनो, आयुष्यामध्ये सातत्य खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला वेळेत करायची असेल तर सातत्य खूप महत्त्वाचं आहे. साधं सिंपल जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपण व्यायामाला सुरुवात करतो, कधी ना कधी म्हणजे एक विचार करतो की चला व्यायाम सुरू करूया, आपण फिटनेसवर थोडं लक्ष देऊया. पण पहिल्या दिवस आपला खूप आनंदाचा असतो, एनर्जेटिकमध्ये आपण काम करतो. पण एक दोन तिसऱ्या चौथ्या दिवशी तो आनंद आपला म्हणजे हळूहळू आपण आळस आळशी व्हायला हळूहळू आळस यायला तयार होतो. त्यामुळे सातत्य जर ठेवलं, पण तेच तुम्ही जर डिसिप्लिनमध्ये की डेली बेसिसवर मला हे गोष्टी करायचं आहे, व्यायाम मला कंटिन्यू करायचं आहे, तर पण मोस्ट ऑफ the असंच होतं की आपण सुरुवात करतो कुठल्या गोष्टीची आणि ते कंटिन्यू राहत नाही आहे. काही कारण असतं, भरपूर आहेत त्याच्यामध्ये. आणि आणखी एक सातत्याचं उदाहरण जर आपण घेतलं तर एक खूप मोठा दगड आहे, पण त्याच्यावर दररोज एक थेंब पडतोय, दररोज म्हणजे कंटिन्यू, त्यात एक पण दिवस खंड नाही आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, त्या दगडाचं काही ना काही त्याच्यावर इम्पॅक्ट होईल मित्रांनो. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये तुम्ही जर सातत्य ठेवलं ना तर आयुष्य खूप छान होईल आणि कंटिन्यू करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि वेळ वाया न घालवता आपण जी पण काम करतोय ते करत राहिलं पाहिजे, कारण एक तर आपण कामाला सुरुवात करत नाही आणि सुरुवात केलं तर ते कंटिन्यू राहत नाही. त्यामुळे आयुष्य खूप सुंदर आहे. तुम्ही जर कंटिन्यू केलं ना कुठलं पण काम, ते सार्थक होतं आणि सक्सेसफुल होतो. पण मेन रिझन हेच आहे की बाबा ते आपण कंटिन्यू करत नाही. भरपूर काही कारणं आहेत, म्हणजे ॲटमॉस्फिअर वगैरे, सोशल मीडिया वगैरे, काही ना काही, आणि आपल्याकडे कारणं पण खूप असतात, म्हणजे प्रत्येकाकडं, मी सुद्धा. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये तुम्ही जर कंटिन्यू कुठली पण गोष्ट करत राहिला, जे तुम्हाला साध्य करायचं आहे, तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जे तुम्हाला हवं आहे ते नक्कीच भेटेल मित्रांनो. त्याच्यामुळं कुठल्या पण कामामध्ये सातत्य ठेवा, आयुष्य खूप सुंदर आहे आणि सातत्य ठेवल्यामुळे तुम्हाला हवं जे आहे ते नक्कीच भेटेल मित्रांनो. Thank you.